महाराष्ट्राचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुधाकर परशुराम घारे, माजी उपाध्यक्ष तथा सभापती, शिक्षण, आरोग्य व क्रीडा समिती, रायगड जिल्हा परिषद. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दीपक श्रीखंडे, कर्जत तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
ज्येष्ठ निरूपणकार डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आनंदी सोप वर्क्सच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वाटप. खालापूर तालुक्यातील होनाड ग्रामपंचायत हद्दीतील आनंदी सोप वर्क्स कंपनीच्या वतीने ज्येष्ठ निरूपणकार डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त साजगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज अभ्यासिका केंद्रात विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले.
व्यासपीठावर बसलेला प्रत्येकजण जिल्हा परिषदेच्या शाळांमधूनच पुढे गेला आहे. त्यामुळे या शाळा आणि विद्यार्थी टिकले पाहिजेत, अन्यथा इंग्रजीच्या प्रवाहात मराठी शाळा वाहून जायला वेळ लागणार नाही. त्यामुळे एकनाथ जाधव यांच्यासारख्या दानशूर व्यक्तींची या समाजाला गरज असल्याचे मत प्रवीण शिंदे यांनी व्यक्त केले. होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील यांनी मार्गदर्शन करताना पाताळगंगा विद्यालयातील विद्यार्थी सर्वसामान्य घरातील आहेत, त्यांची परिस्थिती चांगली नाही, त्यामुळे त्यांना मदतीचा हात देण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे आणि हेच महत्त्वाचं काम आज जाधव यांनी केल्याचे सांगितले. माजी नगराध्यक्ष सुनील पाटील यांनी आपल्या भाषणात बोलताना आनंदी सोपचे डायरेक्टर एकनाथ जाधव यांनी शिक्षणाची चळवळ सुरू केली आहे, ती शिकण्याजोगी असून त्यांच्या मदतीच्या हाताने अनेक विद्यार्थी घडतील यात काही शंका नाही. विद्यार्थ्यांनीही केलेल्या सहकार्याची जाणीव ठेवत चांगला अभ्यास करून आपल्या शाळेचं नाव मोठं केलं पाहिजे, त्याचवेळी खऱ्या अर्थाने जाधव यांच्या मेहनतीला फळ येईल असे मत व्यक्त केले. साजगाव ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद खवळे, आतकरगावचे माजी उपसरपंच संदीप पाटील, चंद्रकांत पाटील, गुलाब देशमुख, सदस्य गणेश पाटील, रमेश पाटील, तातुराम पाटील, सदस्या वर्षा पाटील, स्वीटी कोपेकर, वंदना देशमुख यांच्यासह मोठ्या संख्येने मान्यवर, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. हर्षाली देशमुख, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.